सगळ्या भाजणीच्या चकल्या मी तयार करून घेतलेल्या आहेत. चवीला खमंग आणि कुरकुरीत झालेल्या आहेत. तुम्हीही करून बघा. आवडल्यास लाईक, कमेंट आणि सबस्क्राईब करायला विसरू नका फ्रेंड्स. हॅलो फ्रेंड्स, कसे आहात? आज मी बनवणार आहे भाजणीच्या पिठाची चकली. तर चकलीसाठी मी इकडे 1 किलो भाजणी घेतलेली आहे. इकडे चवीप्रमाणे मीठ आहे, 50 ग्राम तीळ आहेत, एक छोटा चमचा मी लाल तिखट घेतलेला आहे, ओवा थोडासा घेतला आहे, हळद, हिंग आणि हळद आणि आपला हा चकलीचा साचा आहे. आता हे पीठ भिजवण्यासाठी मी 1.5 लिटर पाणी गरम करून घेतलेलं आहे. आणि हे बघा, हे तेलाचं मोहन आहे. हे मोठा 1.5 चमचा मी तेलाचं मोहन घेतलेलं आहे. तर आता आधी मी तेलाचं मोहन घालून पीठ चांगलं मळून घेणार आहे. पिठाला मोहन चोळून घ्यायचं छान असं. पिठाला मी चांगलं तेल चोळून घातलेलं आहे, लावलेलं आहे. आत्ता घालूया तीळ, तिखट, चवीप्रमाणे मीठ, हळद, हिंग, ओवा हे पिठात मिक्स करून घेणार. पिठामध्ये मी सगळे जिन्नस मिक्स करून घेतलेले आहेत. आता घालणार आहे गरम पाणी. असं फिरवून फिरवून गरम पाणी घालायचं. आधी थोडंसंच घालायचं आणि पाणी घातल्यानंतर असं मिक्स चमच्याच्या साहाय्याने मिक्स करून घ्या. मी लाकडी चमच्याचा वापर केलेला आहे, कारण गरम पाणी असल्यामुळं हाताला चटका बसतो, त्यामुळं चमचाने किंवा पलीत असतो ना त्यानेच पीठ कालवून घ्या. हे पीठ मी पाण्यामध्ये मस्तपैकी भिजवलेलं आहे. आता याच्यावरती मी झाकण ठेवणार आणि 5 मिनिटांसाठी मी असंच ठेवून देणार. आता ठेवते झाकण आणि 5 मिनिटं ठेवून देते. 5 मिनिटांसाठी मी ठेवून दिलं होतं, झाकण ठेवून ठेवलं होतं. तर हे बघा, आता मी पीठ मळून घेणार आहे. पीठ एकदम मस्तपैकी मऊ असं मळून घ्यायचं आणि लागेल तसं पाणी घालायचं थोडं थोडं. तर मी आता पीठ छान मळून घेणार आहे. इकडे मी सगळं पीठ असं घट्ट आणि मऊ मळून घेतलेलं आहे. तर आता मी लगेच चकल्या बनवायला सुरुवात करणार. इकडे मी सोऱ्याला तेल लावून घेतलेलं आहे. आता मी त्याच्यामध्ये हे बघा पिठाचा असा गोळा करणार आणि त्याच्यामध्ये भरून घेणार. असं मी साऱ्यामध्ये पीठ भरून घेतलेलं आहे. बंद करते. आत्ता पाडणार आहे चकली. सगळ्या चकल्या अशाच पाडून घ्या. 5 ते 6 चकल्या ताटावरती बसतात तेवढ्या पाडून घ्या. इकडे मी सगळ्या चकल्या तयार करून घेतलेल्या आहेत. माझ्या चकल्या मध्यम आकाराच्या असतात, खूप मोठ्या नाही, खूप लहान नाही, या बऱ्यापैकी मोठ्या आहेत. तर मी दरवर्षी अशाच बनवते. आता मी या तळून घेणार. आता बघा, असा मी माझ्याकडे पलिता आहे, त्या पलित्याने मी चकली उचलून घेऊन तेलात अशी अलगद सोडणार आहे, म्हणजे हाताला चटका बसायची शक्यता कमी आणि छान पडते. मी आता सगळ्या अशाच सोडून देते.
आता मी पलटून घेते. तळून झाले ना की ते आपोआप वर येतात आणि बुडबुडे कमी होतात. तर लगेच आपण पलटून घ्यायची. लगेच टाकल्या टाकल्या पलटून घ्यायची नाही, ओली असते, तुटू शकते. तर माझं 1 किलोची भाजणी होती, त्यासाठी मला 1.5 लिटर पाणी लागलेलं आहे. चकली छान तयार झालेली आहे. तर मी आता काढून घेते. हे बघा, मस्तपैकी तळून झालेले आहे. तर आता मी काढून